मैत्रिणी नमस्कार. आपण पाहणार आहोत lagnanantar hoilachprem याचा प्रोमो. मानिनी काकू काव्यावर प्रचंड चिडलेली आहे, खूप रागावलेली आहे. मानिनी काकू सरळ सरळ काव्याला सांगते की माझ्या मुलापासून लांब राहायचं, त्याला डिवोर्स द्यायचा आणि त्याला मोकळं करायचं. ती त्या दोघांना अलग करते. एका रूममध्ये पार्थ असतो तर गेस्ट रूममध्ये काव्या असते. आता ह्याच्यामधून सावरायला मिथून काका काव्याची कशी मदत करणार आहेत ते आपण पाहणार आहोत. तर चला मग स्टार्ट करूया. मानिनी काव्याला सांगते, जोपर्यंत तुझा बॉयफ्रेंड माझ्यासमोर येत नाही तोपर्यंत मला तुझ्यावर विश्वास नाही. तेव्हा बिचारी काव्या काय करणार असते हे सगळं मिथून काकाला समजतं आणि मिथून काका एक निर्णय घेतो. मानिनीने काव्याला फक्त पंधरा दिवसाची मुदत दिलेली असते. काव्या बेडवर पडलेली असते, तिला झोप कसली ती लागत नाही. ती विचार करत असते, मी आता काय करू, ह्याच्यामधनं कसं बाहेर पडू, मी आता हे सगळं जीवाशी बोलू का, काय काय करू मी, हे सगळं ती स्वतःशीच विचार करत असते. नंतर विचार करून करून काव्या जीवाला मेसेज टाकते आणि त्याला बोलावून घेते. जीवा तिथे येतो आणि म्हणतो, तुझं हे काय चाललंय, तू का बोलवलंयस मला, तुला सांगितलं ना तुझे माझे आता संबंध नाही आहेत. तो खूप चिडचिड करत असतो आणि काव्या म्हणते, जरा समोरच्याचंही ऐकून घेण्याची कुवत ठेवत जा. आणि त्यावर जीवा म्हणतो, पण मला एक कळत नाहीये, तू इथे गेस्ट रूममध्ये काय करतेस, इथे का आलीयस, आता हे कोणतं नाटक आहे तुझं? आणि त्यावर काव्या म्हणते काव्या म्हणते मला हौस नाही आली इथे गेस्ट रूममध्ये येऊन राहण्याची, मला मानिनी काकूने इथे पाठवलंय, मला आणि पार्थला दोघांना अलग केलंय. आणि मग काव्या झालेला सगळा प्रकार जीवाला सांगून मोकळी होते. ती सांगते, मला मानिनी काकूने कसं पंधरा दिवसाच्या मुदतीवर घरामध्ये ठेवलं आहे. त्यांनी ते असंही सांगितलं की पंधरा दिवसामध्ये तुझा बॉयफ्रेंड येऊन जेव्हा मला सांगेल की तुझा आमचा संबंध नाही तेव्हा हे सगळं तेव्हाच हे सगळं सुरळीत होणार आहे, तोपर्यंत नाही. हे सगळं ऐकून जीवाला खूप मोठा शॉक बसतो आणि तो तिला विचारतो, आता काय करायचं, आपण तर पूर्ण धर्मसंकटामध्ये अडकलो. त्यावर काव्या म्हणते, आता एक काम करायचं, तू माझ्याबरोबर चल. त्यावर जीवा काव्याला सरळ सरळ नकार देतो, नाही नाही नाही, असं नाही होऊ शकत, तुझा माझा आता संबंध काहीच नाही आहे, त्यामुळे मी आता हे काहीच सांगू शकणार नाही. त्यावर काव्या म्हणते, अरे तुला कळत कसं नाही आहे, तू जर नाही बोललास, तू जर समोर नाही आलास तर माझा संसार उद्ध्वस्त होईल, माझ्यात आणि पार्थमध्ये कायमचं अंतर निर्माण होईल आणि माझ्यामुळे पार्थला जर त्रास होणार असेल तर तो मी सहन नाही करू शकणार. त्यावर जीवा म्हणतो, जशी तुला तुझ्या संसाराची काळजी आहे ना तशीच मला सुद्धा आहे. तुझा जसा संसार उद्ध्वस्त होणार आहे तसा माझा सुद्धा होणार आहे. मी नंदिनीला नाही गमवू शकत. आधीच माझ्यामुळे त्या नंदिनी बिचारीला खूप त्रास झाला आहे आणि आता मी तिला एक टक्का सुद्धा त्रास देऊ नाही शकत. आता यांची भांडणं बोलत बोलतच खूप भडकत जातात आणि हे सगळं दाराच्या बाहेरून मिथून काका ऐकत असतात. मिथून काकांना सगळं माहिती असतं की लग्नाच्या अगोदर त्या दोघांचं अफेअर होतं, पण आता तसं त्यांच्यामध्ये काहीच नाहीये. मिथून काका त्यांची भांडणं ऐकून मध्ये येतात आणि टाळ्या वाजवतात. टाळ्या वाजवून म्हणतात, वा छान पराक्रम चालू आहे तुमचा, छान. पण जे होऊन गेले त्याला आपण बदलू शकत नाहीत, पण जे होणार आहे ते नक्कीच बदलू शकतो. मिथून काका जीवाला म्हणतात, हा खूप नाजूक विषय आहे, हा विषय तेवढाच हळूवारपणे हाताळावा लागणार आहे. अरे जीवा तुला कळत कसं नाही, अरे वहिनीने काव्याला रूमच्या बाहेर काढले म्हणून ती गेस्ट रूममध्ये राहते ना. हे ऐकून जीवा म्हणतो, पण काका ह्याचा माझ्याशी काय संबंध आहे, त्याच्यात मी काय करू शकतो? मिथून काका म्हणतात, अरे मूर्खा तुला कळत कसं नाहीये, एकटी चूक काव्याची आहे का, जितकी चूक तिची आहे ना त्यापेक्षा जास्त तुझी आहे. जरा विचार करून बघ, हे सगळं जर तुझ्या बाबतीत झालं असतं, तुला नंदिनीपासून दूर राहावं लागलं असतं तर तू काय केलं असतं?
हे ऐकून जीवा गप्प झालेला असतो आणि पुढे मिथून काका म्हणतात, तू काय बाबा आता तू तर नवीन कामाची सुरुवात केली आहेस, तुझ्या बायकोसोबत छान छान राहतोय, छान छान कामं करतोयस. म्हणजे हे कसं झालंय, प्रेम दोघांनी करायचं आणि परीक्षा एकानंच द्यायची आणि तीही हिने अग्निपरीक्षा. अरे वा, मस्तच चाललंय की जीवा तुझं. हे असले संस्कार तर आम्ही तुझ्यावर केले नव्हते रे, कुठून आले हे? आणि हे सगळं ऐकून आता काव्या रडू लागते. मिथून काका काव्याला म्हणतात, नको बाळा रडू नकोस, आपण सगळे मिळून ह्या प्रॉब्लेममधून काही ना काहीतरी सोल्युशन काढू, त्यामुळे तू आता घाबरू नकोस आणि वहिनीला तर अजिबातच नाही. काव्या म्हणते, हे शक्यच नाहीये, कारण मानिनी काकू माझ्यासोबत एक शब्दही बोलत नाहीये, ते माझं ऐकूनही घेणार नाहीयेत. मिथून काका परत एकदा काव्याला शांत करत म्हणतो, मी जातो, मी मानिनी वहिनीशी बोलून घेतो, तू अजिबात काळजी करू नकोस. असं म्हणून मिथून तिथून निघून जातो आणि थेट मानिनीकडे जातो. त्याला पाहून मानिनी म्हणते, अरे भाऊजी तुम्ही इथे, काय झालं, माझ्याकडे काही काम आहे का? आणि त्यावर मिथून काका म्हणतात, हो खूप महत्त्वाचं काम आहे. मानिनी म्हणते, बोला काय बोलायचं आहे? त्यावर मिथून म्हणतात, मला आपल्या काव्याबद्दल सगळं कळलंय आणि मला तिच्याबद्दल सगळं माहिती आहे. तुला तर माहिती आहे ना आपली काव्या कशी आहे, आणि तू आपल्या काव्याला गेस्ट रूममध्ये राहायची जी काही शिक्षा दिलीस ना ते मला अजिबात आवडलेलं नाही आहे. मिथून काका पुढे म्हणतो, बस कर आता, ही शिक्षा जी दिलीस ना त्याचा खूप त्रास होतोय, काव्यालाही होतोय आणि पार्थलाही होतोय आणि पार्थला तर जास्तच होतोय. मानिनी म्हणते, तुम्ही त्या मुलीचं नावही घेऊ नका, अहो लायकी आहे का त्या मुलीचं नाव घेण्याची? मानिनीला एक ॲटिट्यूडच आलेला असतो. मानिनी म्हणते, नाही अजिबात नाही, मला त्या मुलीबद्दल अजिबात काहीच ऐकायची इच्छा नाही आहे. आणि परत मानिनी म्हणते, अहो तुम्ही त्या मुलीचं नावसुद्धा घेऊ नका, तिची लायकीसुद्धा नाही आहे आणि तुम्ही असल्या मुलीचं नाव घेताय. मानिनी आता संस्कार काढते, म्हणजे काव्यावर तिच्या आईवडिलांनी काय संस्कार केले हे असं ती बोलत असते. हे ऐकून मिथून काकाला प्रचंड राग येतो. त्यांना न राहून आता ते मानिनीवर हात उगारतात आणि म्हणतात, तुला काही एक हक्क नाही आहे त्या मुलीचे संस्कार काढण्याचे, मी सुद्धा या घरातला कर्ता पुरुष आहे एवढं लक्षात ठेव. एक तर दादा घरात नाहीये, तो मीटिंगच्या कामासाठी बाहेर गेलाय आणि त्यांच्या तुम्ही अनुपस्थितीमध्ये असा मोठा निर्णय कसा काय घेऊ शकता? आता तुम्ही जरा तिच्यावर विश्वास ठेवा आणि एक काम करा, तुम्ही आता स्वतः तिच्याकडे जायचंय आणि पार्थच्या खोलीमध्ये तिला सोडून यायचंय. मिथून काका पुढे म्हणतात, तुम्ही जर असं नाही केलं तर मी झालेला सगळा प्रकार दादाला फोन करून सांगेल. तेवढ्यामध्ये तिथे काव्या येते आणि मिथून काकाचा हात धरून सांगते. पुढे मिथून काका म्हणतात, तेही एका परक्या बाईच्या सांगण्यावरून, तुझ्या मैत्रिणीच्या सांगण्यावरून तू काव्याशी असं वागलेस, हे मी सगळं दादाला सांगणार. आणि ते अजून पुढे म्हणतात, खरं तर मला तुमच्यासोबत असं वागायचं नव्हतं, पण तुम्ही मला असं वागायला मजबूर केलं. हे सगळं ऐकून काव्या मिथून काकाला थांबवते, त्यांना शांत करते आणि म्हणते, प्लीज मिथून काका, आईला काही बोलू नका, त्यांना प्लीज भांडू नका. त्यावर मिथून काका म्हणतात, बघ एवढं सगळं होऊन सुद्धा तुझी बाजू घेतीये, तुझ्या बाजूने बोलतीये. मिथून काका पुढे म्हणतो, अगं आजकालच्या मुली कशा आहेत हे तुला माहिती आहे ना, हिच्या जागेवर दुसरी कोणी असती ना सरळ माहेरला निघून गेली असती. तुला कोणत्याच नात्याची किंमत नाही आहे, तुझ्या दोन्ही सुना किती चांगल्या आहेत. अशा प्रकारे मिथून काकांनी मालिनी काकूला चांगलं झापलेलं असतं, तिचे डोळे उघडलेले असतात. असेच नवनवीन आणि फुल अपडेटसाठी आजच आपलं चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. भेटूया आपण उद्याच्या भागात.